नगरपालिकेची विक्रमी कामगिरी तब्बल अकरा कोटी चोवीस लाखांची कर वसुली पेन नगरपालिकेनं मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर वसुलीवर यावर्षी प्रशासनानं जोरदार भर दिला होता कर वसुलीचा शंभर टक्के टार्गेट पूर्ण करण्यासाठी प्रशासनाची टीम आता घाम गाळत असताना गतवर्षीपेक्षा एक कोटीची जास्त रक्कम मार्च अखेरपर्यंत जमा झाली आहे यंदाच्या आर्थिक वर्षात एकतीस मार्चपर्यंत शंभर टक्के मालमत्ता कर वसुली करण्याचं उद्दिष्ट वसुली विभागातील सहाय्यक अधिकारी गोविंद भिसे सहाय्यक अधिकारी महेश वडके व कर्मचारी वर्गानं नजरेसमोर ठेवलं होतं ते यशस्वी करण्यात आलंय तब्बल अकरा कोटी चोवीस लाख कराची रक्कम तिजोरी जमा झाल्यानं मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी लेखापाल किरण शाह कर निरीक्षक अमोल नापते सहाय्यक अधिकारी गोविंद भिसे वसुली विभाग प्रमुख महेश वडके व सर्व गट प्रमुखांचं कौतुक केलंय आर्थिक वर्ष संपायला दहा दिवस असताना दहा कोटी वीस लाख कराची रक्कम जमा झाली होती त्याची टक्केवारी पंच्याऐंशी होती दिलेले एकूण बारा कोटी चार लाख कराच्या रकमेपैकी अकरा कोटी चोवीस लाख रुपये अशी त्र्याण्णव टक्के रक्कम पालिकेच्या एक कोटी अडुसष्ट लाख तेवीस हजार पाणीपट्टीची वसुली झाली आहे याशिवाय शिक्षण कर आणि इतर सर्व करांचा या त्र्याण्णव टक्के करामध्ये समावेश आहे पालिकेच्या मालमत्ता कर संकलन विभागाने चांगलीच कसरत करत ही वसुली मोहीम यशस्वी केली आहे नवनवीन फंडे आणि रिक्षांमधून दवंडी दवंडीद्वारे जनजागृती पथकातील कर्मचारी वर्गाच्या गृहा भेटी यामुळे सजागतेनं पेण शहरातील नागरिकांनी आपापली मालमत्ता कराची रक्कम भरण्यावर भर देत चांगल्या प्रकारे पेण प्रशासनाला सहकार्य केलं या सर्व करदात्यांचं मनापासून आभार सहकार्यामुळे ही कामगिरी वसुली विभागाला करता आली यासाठी सहाय्यक अधिकारी व कर्मचारी वर्गाचे जीवन पाटील मुख्याधिकारी पेड नगर परिषद यांनी अभिनंदन केलंय